नमस्कार.
काय नाही बोलतो.
पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की प्रचंड डोक्याला तास ताप असलेलं डिपार्टमेंट तुम्हाला मिळालं.
बरं, मिनिंग.
<laughs> प्रचंड डोक्याला ताप असलेलं डिपार्टमेंट मिळालं म्हटलं तुम्हाला. <laughs> बरं, आता विषय असा आहे की ते पवित्र पोर्टलची जी साईड आहे आपली, ती खूप दिवसापासून त्याचा टॅब बंद पडलेला आहे आणि तो बंद असल्यामुळे अनेक लोक जे वेटिंगवर आहेत, दुसऱ्या टप्प्यातले जे शिक्षक भरती करायचे होते, त्या कारवाईपासून ते सगळे बिचारे थांबलेले आहेत. तर मी ते एक पत्र आपल्याला व्हॉट्सअप करतो, तेवढं जरा बघून घ्या ना. हा, कधीपासून काम चालू करतोय आपण? बर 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 बर. काय झालंय आता, अजून ते सगळे मंत्री घरोघरीच आहेत, गावीच आहेत.